सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश bhushan gavai पुढील आठवड्यामध्ये निवृत्त होत आहेत. कार्यकाळातील अखेरच्या आठवड्यामध्ये सरन्यायाधीश bhushan gavai यांनी अनुसूचित जातीमधील आरक्षणातील क्रीमीलेयरबाबत महत्त्वाचे विधान केले. न्यायमूर्ती गवई यांनी सरन्यायाधीश पदाची शपथ घेण्यापूर्वी देखील या विषयावर रोखठोक भूमिका व्यक्त केली होती. आता पुन्हा एकदा न्यायमूर्ती गवई यांनी यावर भाष्य केले आहे. सरन्यायाधीश गवई यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केले की अनुसूचित जातीमधील आरक्षणातून क्रीमीलेयर वगळण्याच्या आपल्या भूमिकेवर ते अजूनही ठाम आहेत. India and the Living Indian Constitution Years या कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. गवई म्हणाले की IAS अधिकाऱ्यांच्या मुलांची आणि गरीब शेतकऱ्यांच्या मुलांची परिस्थिती सारखी कशी मानता येईल? इंदिरा साहनी प्रकरणामध्ये इतर मागास वर्गासाठी ज्या पद्धतीने क्रीमीलेयरचा सिद्धांत मांडला गेला, तोच सिद्धांत अनुसूचित जातीसाठी लागू व्हावा अशी माझी भूमिका होती. या मतावर माझ्यावर मोठी टीका झाली तरी माझा दृष्टिकोन मी बदलला नाही. न्यायाधीशांनी आपले निर्णय नेहमीच खुलासे देऊन सिद्ध करावे असे नसते. माझ्या निवृत्तीला आता अवघा एक आठवडा शिल्लक आहे, तरी या मुद्द्यावर माझे मत कायम आहे. सरन्यायाधीश गवई यांनी सांगितले की देशात समानता, महिला सबलीकरण आणि सामाजिक न्याय या मूल्यांना गेल्या काही वर्षात मोठी गती मिळाली आहे. तसेच ते पुढे म्हणाले की भारतीय संविधान स्थिर नसून सतत विकसित होणारे सजीव आणि आधुनिक दस्तावेज आहे. असे सांगताना गवई यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दृष्टिकोनावर प्रकाश टाकला. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा उल्लेख करत ते म्हणाले, समानता ही स्वातंत्र्याशिवाय अपूर्ण आहे आणि स्वातंत्र्य केवळ सर्वांच्या वर्चस्वाकडे नेऊ शकते. देशाला पुढे नेण्यासाठी समानता, स्वातंत्र्य आणि बंधुता या त्रिसूत्रीची सांगड आवश्यक आहे. गवई म्हणाले की संविधानामुळे देशाला अनुसूचित जातीबद्दल दोन राष्ट्रपती मिळाले आणि सध्या राष्ट्रपती पदावर एक आदिवासी समाजातील महिला विराजमान आहे.